नमस्कार, मी रंजना रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अंडा मसाला रेसिपी. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू. हे अंडे आहेत, आठ अंडे घेतलेत मी. ह्याला हे चार कांदे आहेत, हे कांदे बारीक कट करून घेणार आहे आणि याचं वाटण करणार आहे. ते वाटण वाटणामध्ये काय आहे, कोथिंबीर, चार हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आहे थोडासा, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि एक टमाटर. आता ह्याच्यात पाणी टाकले, ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते आणि हे उकडायला ठेवते. आता बघा अंडे उकडले. आता मी या अंड्यांना कट करून घेतले. आपण यांना आधी फ्राय करून घेऊ. त्याच्यात तेल घालते थोडंसं. त्या तेलामध्ये हे अंडे टाकले. आता याच्यात थोडीशी हळद टाकते आणि थोडीशी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. हे थोडंसं मीठ टाकले आणि ह्याला आता फ्राय करून घेऊ. असं हे असे मसाल्यात केले की मग ह्याला कसं तिखट मीठ व्यवस्थित लागतं ना, मग छान लागतात. आता हे चांगले फ्राय झालेत आपले अंडी. आता ह्याला काढून घेते. आता हे अंडे झालेत फ्राय करून, हे अंडे मी काढून घेतलेत साईडला. आता भाजीला फोडणी देते. त्यासाठी दोन चमचे तेल टाकले, थोडंसं जिरं टाकते. आता हे जिरं आपलं भाजलंय. आता मी याच्यात कांदा टाकते. आता हा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा.
आता बघा हा कांदा चांगला लाल झालाय. आता ह्याच्यात ते वा हे घेतलं होतं मी, चार हिरव्या मिरच्या, एक कांदा आणि एक टमाटर, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण, त्याचं वाटण आहे. तर ते वाटण आता ह्याच्यात टाकते. ह्याला आता सगळा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. आता हा मसाला चांगला भाजलाय, याला बघा तेल सुटलंय. आता गॅसला थोडंसं कमी करते आणि ह्याच्यात सुके मसाले टाकते. तरी थोडीशी हळद टाकते, धना पावडर आहे दीड चमचा टाकलाय धना पावडर, ही मिरची पावडर एक चमचा टाकली मिरची पावडर. तिखट तुमच्या चवीनुसार टाकू शकता तुम्ही कमी जास्त. हा चिकन मसाला आहे तो टाकला एक चमचा, आणि ही थोडी जिऱ्याची पावडर आहे ती टाकली, आणि कसुरी मेथी. तर हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे कारण मसाले करपले नाही पाहिजे म्हणून. बस थोडंसं पाणी टाकले. या पाण्यातच त्याला थोडंसं शिजवून घेऊ आपण. आता बघा चांगला मसाला भाजलाय आपला. आता याच्यात थोडं मीठ टाकते. मसाला आता याच्यात थोडंसं पाणी टाकते. गॅस थोडा आता मोठाच ठेवते. पाणी किती, थोडंच पाणी लागले, काही जास्त पाणी नाही टाकलेलं याच्यात. एक छोटी वाटी आहे, त्या वाटीने एक वाटी लागला असेल पाणी. बस आता याला उकळी आली की हे अंडे टाकायचे याच्यात. आता याला चांगली उकळी फुटली तर हे अंडे याच्यात टाकते.
बस याला आता एक उकळी येऊ द्यायची. आता बघा ही झाली पूर्ण तयार छान. आता हिला काढून घेते. आता गॅस बंद करते. आता बघा ही भाजी रेस आपली तयार झालेली आहे. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते. बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकली. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.